पदर बघू शकता, डिझायनर ब्लाऊज येईल ब्रोकेटचा. अगेन कलर रेंज हे बघा, सगळं फ्रेश आयटम आहे, फ्रेश पेपर निघतंय सगळ्या साड्यांमधनं. तुम्हाला फ्रेश माल, कुठलाही कचरा माल नाही दिला जाणार. सोळा सोमवारच्या हिशोबाने सेट केलेले आहेत.
किंवा तुम्ही आता सव्वीस जानेवारीसाठी पण असं घेऊ शकता.
येस येस,
पण छान कलर कॉम्बिनेशन आहे ब्ल्यू विथ मध्ये.
थोडी काट वेगळी दिली आहे. डिमांड येते, एवढी डिमांड येते की परत आपल्याला चालू करावं लागलं डोला सिल्क मध्ये.
अच्छा, छान.
आणि जर का सोळा सोमवार वगैरेचा काही कार्यक्रम असेल तुमच्याकडे आता पण, तर व्हाईटचे आता.
हां हां.
तर नमस्कार, welcome to Satyanarayan cloth stores Wagholi branch. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे बघणार आहे ते थोडं काठपदर वगैरे मध्ये हजार पासून तीन हजार रुपयाच्या रेंजचे, तीन हजार साडेतीन हजारचे जे रेंजचे आहेत ते सगळे आयटम्स बघणार आहेत. हे बघा, हे एकदम टिश्यू मध्ये आणि एकदम सॉफ्ट कापड आहे. हजार रुपयापासून तीन हजार रुपयाची रेंज आहे. लो टू हाय रेंज मध्ये दाखवणार आहे आपण. त्याच्यामध्ये कलर्स पण भेटतील भरपूर. थोडंसं व्हिडिओज मध्ये आता आम्ही रेट सांगण्याचं हे केलंय, कारण की भरपूर असं थोडं ऐकण्यामध्ये येत आहे की आपले व्हिडिओज वगैरे बघून, रेट्स वगैरे बघून, म्हणजे मार्केटमध्ये भरपूर दुकानदार आहेत, मग ते ठराविक आयटम्स मध्ये मग छेडछाड करतायत रेट्स मध्ये, तर ते हेल्दी कॉम्पिटिशन नाहीये.
हम्म, हम्म. अच्छा.
आपण एवढं फिरून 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 आयटम्स दहा आयटम जे आणतोय त्यापैकी दोन आयटम मध्ये मग ते मार्केटमध्ये एकदम जास्त कचरा केला जातोय, अंडर कटिंग मध्ये माल विकला जातोय. तर त्याच्यामध्ये त्याच्यामुळे रेट आता हे करत नाही आपण.
हम्म, हम्म.
आणि थोडं असं समजण्यामध्ये आलंय व्हिडिओ नंतर मग रेट रिव्हिजन करतायत, तर that is not good. तुम्ही आयटम्स बघू शकता, कलर रेंज एकदम म्हणजे एकदम फ्रेश, एकदम फ्रेश आहेत.
आणि सिंगल कलर मध्ये आहे बघा, सुंदर त्याला असं सिल्वर छान त्याचं वर्क आहे.
येस, सेल्फ सेल्फ मध्ये सेल्फ मध्ये. आता हे बघा, हे आयटम नवीन काठ, लाइनिंग विथ बुट्टी, काय कॉम्बिनेशन आलंय, fantastic fantastic. All over Maharashtra नाही, ऑल ओव्हर इंडियावरनं प्रेम येतोय. Thank you so much. भरपूर लोकांचं असं पण आहे की ते म्हणजे आतापर्यंत खरेदीला नाही आले, पण भरपूर लोक असं आहेत की फोनवरती रेग्युलर टचमध्ये आहे की ज्यांच्या घरी आता मार्चमध्ये लग्न वगैरे आहे, तर त्यांचं असं चाललं आहे की ते मार्च वगैरे मध्ये येतील.
हा एक सुपरहिट प्रॉडक्ट आहे. सुपरहिट का सांगतोय, कारण की हे मागच्या एक वर्षापासून आम्ही विकतोय. बंद केला होता हा प्रोडक्ट, पण बंद केल्यानंतर सुद्धा एवढी डिमांड येते, एवढी डिमांड येते की परत आपल्याला चालू करावं लागलं. डोला सिल्कमध्ये,
अच्छा, सुंदर वाटतात बघा या. आणि एकदम लाईट वेट आहेत. कलर बघा केवढे छान छान आहे.
Dola silk is something. Dola silk मध्ये एवढ्या कापडाची व्हरायटी आहे ज्याचा हिशोब नाही.
आणि डिफरंट डिझाईन्स पण मिळतील. छान आहे बघा.
आता हे चंद्रकोरचा आयटम, चंद्रकोरचा आयटम तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे आठशे पंधरा रुपयाचा पण चंद्रकोर आहे, पण हे थोडं फॅब्रिक हेवी आहे, तर हे तुम्हाला पडेल फक्त आणि फक्त बाराशे रुपयाला.
अच्छा, वेगळे वेगळे कलर्स आहेत बघा ह्याच्यामध्ये अवेलेबल.
आता नाव समथिंग व्हेरी डिफरंट, सॉफ्ट सिल्कमध्ये
वा, हे पण छान कलर कॉम्बिनेशन आहे बघा, ब्ल्यू विथ रेड.
थोडी काठ वेगळी दिली आहे ह्याला, नथीची काठ.
वाव, बुट्टी पण नथीच आहे. ह्याच्यावर मोराचा बुट्टा आहे. प्रत्येक साडीचं कलर कॉम्बिनेशन असेल किंवा त्याच्यावरची बुट्टी असेल ती डिफरंट आहे. वाव, येलो आणि पिंकचं कॉम्बिनेशन सुरेख. हे बघा, हे केवढं छान आहे बघा नथीचं.
आता हे डोलामध्येच जालचा पॅटर्न आहे.
अच्छा, हे पण सुंदर कलर आहे.
कलर रेंज जस्ट मी तुमच्या समोर टाकतोय, तुम्ही बघताय.
कसं वाटतं साड्यांचं कलेक्शन कमेंटमध्ये नक्की सांगा.
म्हणजे तुम्हाला ॲट ऍक्च्युली एवढे कलर फक्त एक होलसेलरकडेच बघायला भेटतील प्रत्येक वेळेस. तर येस, आपलं भरपूर होलसेलिंगमध्ये पण काम होत आहे, तर होलसेलचेच रेट्स तुम्हाला दिले जात आहेत. स्पेशल व्हाईट सोळा सोमवारमध्ये तर खूप जास्त गेलाय, खूप म्हणजे खूप जास्त गेलाय हा पीस.
अच्छा,
कलर्स वगैरे पण भरपूर येतील याच्यामध्ये. आता हे स्वरोस्कीमध्ये कांजीवरम्स,
कलर कॉम्बिनेशन केवढं छान आहे, blue with pink, red with green. आणि या डायमंडमुळे अजून छान वाटतं बघा.
हे बघा सगळं फ्रेश आयटम आहे, फ्रेश पेपर निघतंय सगळ्या साड्यांमधनं. तुम्हाला फ्रेश माल, कुठलाही कचरा माल नाही दिला जाणार.
वाव,
हा एक आयटम चांगला बनलाय. कलर रेंज पूर्णपणे इंग्लिश. हा
छान आहे पण मस्त. त्याच्यामध्ये कलर्स बघा, हे पण सुंदर आहे बघा, pink with blue combination. Wow, हा पण फार सुंदर आहे,
बस
पिंक विथ ब्ल्यू.
तर ह्याच्यामध्ये व्हरायटीज वगैरे भरपूर भेटतील तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्सला व्हिजिट करून घ्यावं लागेल. त्यानंतर आता हा आमचा स्टार प्रोडक्ट आहे
वाव.
पैठणीमध्ये, म्हणजे टाकल्या टाकल्या कस्टमरला एकदम पसंत पडतोय. कलर रेंज पण fantastic,
wow,
fantastic colour range. त्याच्यानंतर एक नवीन कलर आहे, नवीन म्हणजे अनकॉमन कलर आहे, हा मेहंदी कलर. काय बसलाय
खूप सुंदर वाटतात बघा हे आपण.
सव्वीसशे सत्तावीसशेच्या रेंजमध्ये फॅन्टॅस्टिक पीस आहे. गिफ्टिंगसाठी म्हणा किंवा स्वतः वापरण्यासाठी म्हणा, कांजीवरम किंवा आता भरपूर लोक संक्रांत वगैरे तर खेर ठीक आहे, ब्लॅकचा स्पेशल कलेक्शन स्पेशल व्हिडिओ येणारच आहे. पण तुमच्या सोसायटीजमध्ये ग्रुप्समध्ये काही थीम असेल तर तुम्ही हे कांजीवरम नेसू शकता.
हे काय रेंजमध्ये बसेल?
हे मॅम ओनली अँड ओनली आठशे सत्तर रुपयाला, अकराशे रुपयाची साडी आठशे सत्तर रुपयाला.
वाव, कलर एकदम छान वाटतात आणि ग्लॉसी आहे बघा. तुम्ही प्रत्येक ह्याचा जर साडीचं हे बघितलं तर फारच ग्लॉसी वाटतं.
एवढे आयटम्स आहेत, एवढे आयटम्स आहेत. आता this again for gifting also आणि फॉर स्वतःचे यूज करण्यासाठी. स्वतःचे मी असे आयटम्स आणतोय ना जे तुम्ही स्वतःचे यूज करण्यासाठी पण घेऊ शकता. कारण की कसं आहे, जर का तुम्ही ते स्वतःचे यूज करण्यासाठी घेणार तर म्हणजे जर का तुम्ही गिफ्टिंग जरी दुसऱ्याला दिलं तर ते पण स्वतः वापरून खुश होतील आणि शेवटी नाव तर तुमचंच होणार आहे.
हो हो.
हजार रुपये पासून दोन हजार बावीसशे रुपये जोडी असे आयटम्स बघा पकडा तुम्ही, सगळे त्या रेंजमध्येच भेटेल तुम्हाला.
हम्म. वाव, कलर बघा केवढे छान आहे.
हा पण एक आयटम,
हा कोणता आहे पॅटर्न?
हे बँगलोरी सिल्क फॅब्रिक आहे.
हम्म.
पदर बघू शकता, डिझायनर ब्लाऊज येईल ब्रोकेटचा. Again colour range.
छान.
आणि जर का सोळा सोमवार वगैरेचा काही कार्यक्रम असेल तुमच्याकडे आता पण, तर व्हाईटचे आता भरपूर डिमांड येते आणि व्हाईटचा स्पेशल कलेक्शन पण आहे आपल्याकडं.
हां हां. हम्म, हम्म. अच्छा. वा, व्हाईट मध्ये असे कलर कॉम्बिनेशन फार कमी शॉप्स मध्ये बघायला मिळतात. बघा केवढं सुंदर आहे. पण काही लोकांना असं पूर्ण प्लेन व्हाईट नको असतं.
व्हाईट व्हाईट वगैरे मध्ये आपल्याकडे भरपूर आयटम आहेत. हा एक केरला कॉटनचा आयटम आहे,
वाव.
थोडा ऑफ व्हाईट मध्ये चंद्रकोर आहे.
हम्म, हम्म,
सॉफ्ट सिल्क मध्ये हे फ्लोरल प्रिंट्स मध्ये आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स अजून भेटतील. थोडं कांजीवरम बॉर्डर दिली त्याला, त्याच्यामध्ये तुम्हाला अजून डिझाईन भेटतील.
हम्म.
त्याच्यानंतर हा कॉटन मध्ये आहे चेक्स,
अच्छा.
प्युअर माहेश्वरी नाही पण माहेश्वरी चेक्स चा पॅटर्न आहे हा.
हां हां हां.
त्याच्यानंतर हे स्पेशल आयटम्स सोळा सोमवारच्या हिशोबाने सेट केलेले आहेत.
किंवा तुम्ही आता सव्वीस जानेवारीसाठी पण असं घेऊ शकता.
येस येस,
स्कूल किंवा कॉलेजेसमध्ये टीचर्सला हवे असतात किंवा आपण पण घालतो बऱ्याचदा. खूप छान वाटतात बघा. हे बघा प्लेन व्हाईट मध्ये पण आहे. सर हे काय रेंज मध्ये आहेत? आपण आता जे बघतोय ते?
जसं सांगितलं हे सगळे हजार रुपये पासून तर दोन हजार रुपये जोडी च्या रेंज मध्ये आहे.
हा हा हा.
कुठले आता हे आयटम सहाशे रुपयेचं आहे, कुठलं सातशे, आठशे, नऊशे, हजार, बाराशे.
वाव. अच्छा. अच्छा.
कार्ड बघा,
वाव, ही पण छान आहे. हे बघा काठ बघा ह्याचे केवढं सुंदर आहे.
तर भरपूर म्हणजे भरपूर आयटम्स भेटतील तुम्हाला. अं, जर का ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन्स मध्ये पण बघा तर हे बघा, दिस is also there. त्याच्यानंतर ग्रीन पाहिजे ग्रीन भेटल, पिंक पाहिजे राणी पिंक पाहिजे तर राणी पिंक भेटल.
हम्म, हम्म. वाव, छान आहे. तर तुम्हाला आजचं कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये लिहा. आणि आता लग्न सराई चालू आहे तर तुम्ही कधी येताय बस्त्यासाठी तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की लिहा. शॉपचा जो ॲड्रेस आहे गुगल मॅप लोकेशन ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आणि वरती व्हिडिओमध्ये शॉपचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ओनरचा नंबर आहे, तर तुम्ही त्याच्यावर स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही इन्क्वायरी करू शकता. सेम तुम्हाला जरी नाही मिळाला पीस तर तुम्हाला दुसरं भरपूर कलेक्शन शॉपमध्ये नक्की पाहायला मिळेल. आणि दर महिन्याला शॉपचा व्हिडिओ येतोच असतो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे कलेक्शन आधी दोन तीन महिन्यापूर्वी बघितलेलं आहे ते सगळं सोल्ड आउट होतं, पण नवीन कलेक्शन तुम्हाला नक्की शॉपमध्ये बघायला मिळेल. आणि खूप प्रचंड व्हरायटी आहे, खूप छान मटेरियल क्वालिटीज तुम्हाला साड्या मिळतील. तर शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये. पण कोणत्याही एका व्हिडिओवर सुंदर कमेंट करणाऱ्या व्यक्तीला Rupa Sari आणि ज्वेलरी कलेक्शन थ्रू एक साडी गिफ्ट दिली जाणार आहे आणि त्याचा जो विनर असेल एक फेब्रुवारीला चॅनलवर डिक्लेअर केलं जाईल. तर छान छान कमेंट करा, व्हिडिओज पहा माझे कसे वाटतात कमेंटमध्ये ते पण लिहा.